राम राम मंडळी, जय शिवराय. आज शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. महाराजांची कृषी नीती खूप छान होती, त्याच्यावर आपण पुढे बोलणारच आहे. पण आपला जो आजचा विषय होता टोमॅटो ट्युशनमध्ये आपला जी कंटिन्यू सिरीज सुरू आहे त्याच्यामधला हा पार्ट होता रोपवाटिका व्यवस्थापन. आज आमच्या रोपवाटिकेमध्ये आपल्याला इसाबियानची फवारणी करताना तुम्हाला बघितलं असेल की इसाबियान पंपामध्ये टाकलंय आणि त्याची फवारणी सुरू आहे. त्याच्या मागचं कारण काय होतं इसाबियान फवारण्यामागचं की झाडं जी आपले रोप आहेत ते खूप स्ट्रॉंग होतात, खोड त्याचं स्ट्रॉंग होतं, त्याची क्वालिटी चांगली ग्रो होते. आणि इसाबियान फवारल्यानंतर आपल्याला एक काळजी घ्यायची असते की आपल्याला त्याच्या बाहेरून पाणी बी मारायचं असतं, जेणेकरून झाडावर ते उमटणार नाही. अशा प्रकारे मग आमच्या बंधूने फवारणी सुरू केली आणि आईला मी मदत केली आणि आईने पाणी मारायला सुरुवात केली. त्यानंतर पाणी मारताना एक काळजी घ्यायची की जी नळी तुम्हाला दिसते ती खूप नरम असते, तिला आडी पडू शकते, त्यामुळे एक जण मागे उभाच पाहिजे नळी पकडायला. आणि तिला जर मोडप पडली या नळीला तर काय होतं, आपलं एकदम असं दोन चार रोपाची झाडं जे कोलमोडून निघतात. आता बघा इथं आडी पडली होती ते बघा पाणी एकदम बंद झालं तर खड्डा पडला दोन तीन ठिकाणी, रोप वाया गेलं. तर ही एक काळजी घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला विशेष एक असं लक्ष द्यायचं आहे की आता सकाळी यांनी पाणी मारले पण दुपारी आपल्याला असे सुकतात कधी कधी झाडं, हे निरीक्षण करायचं.
किती निघलं याच्या खाली लपी.
आणि हे सुकल्यानंतर मग दुपारी प्रेशरनं पाणी न मारता आपल्याला पंपाच्या सहाय्यानं पाणी मारायचंय. तर मी घरी आलो होतो आज, तर मी स्वतः पाटर पंप घेतला आणि पाणी मारायला सुरुवात केली. आपल्या टोमॅटो ट्युशन सिरीजमध्ये थोडा ब्रेक पडला होता, मी बाहेरगावी कामानिमित्त गेलो होतो, नोकरी असल्यामुळे थोडं ते इम्पॉर्टंट गोष्ट असते. तरी आता जसे वेळ भेटेल त्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओ नक्की देत राहील आणि कामाकामाचे व्हिडिओ येणार आहेत. आता शेतामध्ये आमची तयारी सुरू झाली, त्याच्याही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवाले मंडळींना नक्की तुम्ही फॉलो करा. धन्यवाद मंडळी, thank you so much. जय शिवराय मंडळी.